नमस्कार, जय शिवराय, जय भीम. झालं का सगळ्यांचं चहा पाणी? तुला काय पाहिजे होतं? हां, काय पाहिजे होतं? येस, असंच रस. तुला काय पाहिजे होतं ना? बाळा, ही खाणार काय? अंडी घेऊ? अंडी घेऊ? अंडी. हं? भाजी काय अंडीची? मग काय? हां, तुला नको? तुला नको काय? उद्या उद्या किंवा परवा जमलं तर जायचं ना खेळडे, तेव्हा मग घे खायला. भाज्या, किराणा पण भरायचा आहे. त्यासाठी जायचं पलीकडं पलीकडं. यो, पटपट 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 पटपट. कसले फास्ट आणते गाडी.
येऊ फास्ट. इकडून तरी हळू येते ना, तमतम तमतम असली ते हळूच येते. खूप हळू.
झालं का सगळ्यांचं चहा पाणी? संभव, वरून ये ना. ऊन पण खूप आहे. संभव. तर कमेंट करा पटपट पटपट सगळ्यांनी. कमेंट दिसत नाही आहेत कुणाच्याच. हां.
भाड्याने ते बघ, विकतंय.
काय की समोर 2 मिनिटं बस.
ते भाड्याने विकताय. 1500 पर्यंत असेल.
हो, थोडंच. कमेंट करा पटपट पटपट. कमेंट दिसत नाही कशा समोर. नमस्कार सगळ्यांना, सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या लाईव्हवर. मस्त. हे बहिणी काढलं समोर असं पकड. नवीन कोण असेल ते लाईव्हला लाईक करा. आप कहाँ से हो? रत्नागिरी से हो भैया. नमस्कार ताई, नमस्कार, नमस्कार दादा. हे बघा, आम्ही थोडं बाहेर आलोय. तर बाहेर आलोय. तर सगळ्यांचं झालं का चहा पाणी? सांगा कमेंट करून. जाऊया पिलू. ती माती बघ कशी उडते समोर. लाईक केला आहे, मिळालो, लाईक केला आहे. Thank you, like केल्याबद्दल धन्यवाद.
तर कमेंट करा. आपली 5ची लाईव्ह होती, पण काही कारणास्तव 5ची लाईव्ह झाली नाही आहे. 5 वाजता थोडे बाहेर आले होते मी आत्ता थोड्या वेळापूर्वी. बॅलन्स पण नव्हता, तर बॅलन्स टाकायला आलेले. नाहीतर आपली नेहमीचीच ठरलेली आहे 5ची लाईव्ह संध्याकाळी 9:30ची. मयूर दादा नमस्कार, स्वागत आहे. झालं का तुमचं सगळ्यांचं चहा पाणी? आता जरा असं थकल्यासारखं वाटायला लागलं म्हणून इथं बसलोय बघा झाडाखाली आंब्याच्या. आंब्याचं झाड आहे हे बघा इथं. तर इथं झाडाजवळ बसलोय जरा वेळ. बॅलन्स नव्हता माझ्याकडं, आत्ता आले बॅलन्स टाकायला. आत्ताच बॅलन्स टाकलंय आणि इथेच आहे अजून बघा. मयुरी, आपण कुठून आहात? रत्नागिरीवरून आहे. तर सबस्क्राईब करू का? तुमच्या मनावरती सबस्क्राईब करायचं असेल तर करा कुणाला. तर उद्यापासून आपली 5ची लाईव्ह नेहमीचीच असणार आहे. आज थोडा उशीर झाला, म्हटलं जाऊ द्या चला, म्हटलं जाते बाहेर आले तर जाता जाता घ्यावी थोडीशी लाईव्ह. हो, कशा आहात? मस्त. चेतन दादा, कुठे होता तेवढा दिवस तुम्ही? कुठे गेला होतात? कुठे? चल जाऊया तोपर्यंत. लाईक केला आहे, thank you. काय चाललंय ताई? काय नाही, आले इथं जरा बाहेर बाहेर आले होते रिचार्ज टाकायला, मोबाईलमध्ये बॅलन्स नव्हता आणि डॉक्टरकडे पण आले होते. रत्नागिरीमध्ये कुठे गाव आहे? रत्नागिरीमध्ये आहे, रत्नागिरीमध्येच ताई. इथंच आहे मी, कुठे नाही गेलो. 2 दिवस नव्हतात लाईव्हला, 2-3 दिवस चेतन दादा, म्हणून विचारलं काय झालं म्हटलं. तर सगळ्यांनी मराठीमध्ये कमेंट टाका, सगळ्यांनी मराठीमध्ये कमेंट करा. पिलूवरून हो गाडी येते.
आणि उद्यापासून जो आहे 5चा टायमिंग, तोच 5चा टायमिंग राहणार आहे आपला, बरं का. रात्री 9:30, परत सकाळी आहे, सकाळी 7, 7:30ची घेते मी. एका दिवस आणली मुकी घेत असते, पण 5चा टायमिंग आणि संध्याकाळी रात्रीचं 9:30चं टायमिंग ठरलेच आहे माझं फिक्स पहिल्यापासून. बात तो सही आहे. हा का? हॅपी. तर प्लीज मी रस्त्याने चालत आहे, सगळ्यांनी मराठीमध्ये कमेंट टाका. बघा पिल्लू पण आहे माझ्याकडं. काय म्हणताय चेतन दादा, झालं का तुमचं चहा पाणी? हे बघा पुढे मी रस्त्याने चालते आता, रस्त्याने चालले बरं का. कधी बघा कशी वाईट कमेंट करतायत लोक. करू द्या चेतन दादा, करू द्या, माझं काही वाकडं होत नाही बरं का. आपण आता कुणाला शिव्या द्यायच्या नाही. चांगली लोक वाईट कमेंट करत नसतात चेतन दादा, वाईट लोकच वाईट कमेंट करतात बरं का. तर बघायचं बघायचं नाही तर ब्लॉक करायचं, त्यांच्या त्यांच्या भाषेत उत्तर द्यायचं त्यांना. आता ठरवलं आहे मी, प्रत्येकाला प्रत्येकाच्या भाषेत उत्तर द्यायचं. चेतन दादा कसं वाटतंय? मयुरीताई तुम्ही नोकरी करता का घरकाम वगैरे नाही करत मी. हाय मयुरीताई, हाय दादा, सिद्धेश दादा नमस्कार, स्वागत आहे सिद्धेश दादा तुमचं. तर चांगले लोक असले तर ती वाईट कमेंट करणारच नाही ना बरं का. माझ्याकडे 2 ऑप्शन आहेत, त्यांना एकतर ब्लॉक करायचं, नाही तर अजून एक ऑप्शन आहे परत बरं का. मग त्यांना कायमस्वरूपी करायचं, बस झाले. काय एकाने नाही केलं म्हणून काय आपलं काय लाईव्ह व्हायचं राहत नाही आहे बरं का. कुणाला शिव्या देणार नाही, चांगले गुन्हे गोडीत सांगायचं, वाईट कमेंट करू नका. ना ऐकलं तर आपल्याकडं आपला आपला ऑप्शन, आपला आपला त्यांच्या शब्दात उत्तर द्यायचं बस. ताई तुला दम लागला घरी जाऊन बोल. हो जाता जाता म्हटलं सिद्धेश दादा आपली 5ची लाईव्ह असते नेहमीच, पण बॅलन्स पण नव्हता माझ्याकडं लाईव्ह घ्यायला. म्हटलं चला आता वर आले होते इकडं सतीवर, तर म्हटलं बॅलन्स पण टाकावं. आणि दवाखान्यात पण आले होते. शंभू थांब, सगळी माती येते, थांब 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 थांब, सगळी माती येते बघ सगळ्या अंगावर.
राम राम ताई, राम राम दादा, नमस्कार. नमस्कार ताई, शुभ संध्याकाळ, शुभ संध्याकाळ. Like done, thank you. Like केल्याबद्दल धन्यवाद. ताई भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. Thank you. बोलला त्याच्यातच सगळं आलं बरं का. समोर चल, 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 चल. ही माती सगळी माती आहे. समोर ये पटकन. डीपी बदलला आहे, कर्जत स्टेशन बोर्ड लावला आहे ताई. हो का? बरं बरं बरं. लाईव्ह केले ताई, लाईक केले, thank you ताई. दुसरा ऑप्शन काय आहे तुमच्याकडे आहे ते सांगू शकत नाही मी. मोहन दादा नमस्कार. मला वाटते तुम्हाला मला उत्तर घ्यायला आवडत नाही. ताई अजिबात घाबरू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. नाही घाबरत सिद्धेश दादा, आता घाबरत नाही मी, ठाम झाली, मस्त स्ट्रॉंग आहे मी, नाही घाबरत, काही हरकत नाही मला आता. लागे लागे बाय. आपली ओळख कर्जत स्टेशन आहे ताई. हो का? बरं. समोर काय घ्यायचं आहे? काय घ्यायचं आहे? थंड बिंड काय घ्यायचं घे जा, पण बघ पैसे सुट्टे देतात काय. लाईक डन ताई, thank you. तर चालूच राहू द्या. या दुकानात पोरांना काहीतरी बघते मी.
आमचे
नमस्कार, कुठून आहे आपण?
आता एवढी कंकी चांगली आहे त्यांनी.
एक घे पटकन, पैसे काढ.
बारीक
हां, घे मग ते, चल.
हे 20 रुपये आणि हा 5 रुपये.
अंजिरा सोडा आणा ते एक आणा. धर समोर. परवाचे 21 रुपये आहेत ना नारळाची आणि
नारळाचे 20 आणि पॉकेटाचे 2.
आताचे.
हे 500 देतेस?
मग किती देऊ?
ते 22 आणि हे 12 आहे का?
ओके.
20, हे 12 आणि ते 20.
54,
बाहेर आली आहे.
31,
अंडी कसे, अंडे कसे आहेत?
आणि 5.5, 6.5 झाली. आत्ताच आली सकाळी.
चार द्या, चार. समोर टाक ते अंडी टाक पहिले खाली.
बोल.
अंडी घ्यायची ती
बरोबर, ते द्या दोन पुढे.
द्या आधी मला माझा आधी.
पैसे दिले पहिले.
सर अगं पैसे नको बाहेर काढू.
दहावाली ती कोलगेट केवढ्याला आहे? ती 30 वाली आहे. कोलगेट नाही दे, ब्रश आणि कोलगेट फ्री.
संभाव टाक त्याच्यात हा, चल.
दहावाली द्या.
तर चला ताई, आम्ही सावर्डेवर येतो, आमचे रिलेटिव्ह आहे तिथे. ओके, नमस्कार. कुठून आहात? तर रत्नागिरी आहे. सॉरी हा, ते दुकानात जरा थांबले म्हणून वेळ झाला. कुठे राहतात तुम्ही? रत्नागिरीमध्ये राहते. तर करा कमेंट.
गाडी.
कमेंट करा, कमेंट करा सगळ्यांनी. आज उशीर झाला आहे, समजून घ्या. बाहेर पण आहे मी. तर सगळ्यांनी सपोर्ट करा. लाईव्हवरती जाऊन लाईव्हला लाईक करा. सगळ्यांनी सपोर्ट करा. चॅनलवर जाऊन व्हिडिओ पहा, व्हिडिओला लाईक सब करा विसरू नका. आवडल्यास लाईक करा बरं का. <laughs> कोणावरती असं काही जबरदस्ती नाही. कोणाला व्हिडिओ आवडल्यास बघा, लाईक करा. बघा आवडतात का सांगा कमेंट करून.
चाललोय आता घरी. चेतन दादा, सिद्धेश दादा कुठे गेला सगळेजण? तर बघा, बॅक साईड दाखवते तुम्हाला. समोर थांब मागे सर. इकडे यावं लागतं बघा, किती लांब यायला लागतंय. समोर शाळेत सोडायच्या वेळेस पण खूप लांब यायला लागतं. बघा इकडं सगळं बघितलं का? पिलूला घेतल्या हातात ना तर खूप दम लागले मला. नको, चल घेते, चल जाऊया घरी, घरी जाऊया, बोलूया ना घरी जाऊन. आलं काय आपण घर ते बघा, शिवाजी महाराजांचं स्मारक आहे तिथं छोटासा समोरच. पिल्लू पण झोपली आहे माझ्या खांद्यावर. हे बघा, पिल्लू पण झोपली आहे आणि खूप असं दम लागलाय मला पण. म्हटलं घरी जाऊन बोलावं. तर मित्रांनो कमेंट करा, ताईनो बहिणीनो, माझ्या ताईनो, दादानो, भावानो, सगळ्यांनी कमेंट करा.
काय तिकडे गेला त्या?
सतीवर गेली ते हो.
काय ग?
डॉक्टर पण गेले नाही.
नाही बरं वाटत?
नाही वाटत अजून बरं म्हणलं.
काय ग पिल्लू? बाळ कुठे?
केला फोन मी. लवकर पोहोचले 11 वाजताच.
हो,
11:15 लवकर गेली, 2 तासातच. कसं बघा, इथं नाही तर चालत यायला कसलं होतंय.
हो.
घामाघूम असं होतंय.
हो, थांबत नाही.
हा ना. आता चाललंय, आता घरी आलोय. जायचंय. हो हो हो. हो, संभव येताना हे आण ना. संभव बघ, नाहीतर घेऊन घरी ये पहिला अगोदर, मग जा. आलोय बघा इथं घरी, आता आलोय आमच्या. गावाकडचं मग. तर बोला मग पॉकेट पिल्लं खूप असं घामाघूम झाले बघा बाहेरून येऊन. ओ.
जरा बोलून बरं.
उचलत नाही. होय, हो, घेते घेते. डब्या ना. हो. अय्यो, एवढी मोठी पिशवी उचललीस काय?
हा.
ठेव. तर आले बघा आता घरी.
माझी ते.
एकट्याला नाही आणली ती बाळा. काय चालू आहे आता? डायरेक्ट फोडलं असतंच की तसं. कमेंट करा पटापट, पटपट पटपट. ठेव बाळा. गोल करा चौकशी.
कोणाची कमेंट दिसत नाही आहे का? कमेंट यो एवढ्या कमेंट केल्यात का? कमेंट करा. मग परत रिटर्न येते. मला काय कमेंट कोणाची दिसत.